पुण्यात भाजपाच्या विरोधात शिवसेना मैदानात, विधानसभेच्या निवडणुका लढण्याचे संकेत. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे नागरी अन्न पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी आपल्या मंत्रिपदाचा गैरवापर करून सामान्य जनतेच्या तोंडातील घास हिरवला असल्याचा आरोप करत शिवसेना कसबा विधानसभा मतदारसंघाच्या वतीने स्वारगेट येथील जेधे चौकात बापट यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. औरंगाबादमध्ये पालकमंत्र्यांना न्यायालयाने फटकारले आणि पुण्यातही पुणेकरांच्या तोंडचं पाणी तसेच गोरगरिबांना मिळणाऱ्या रेशनिंगमध्ये सुद्धा नागरिकांची पिळवणूक केली असल्याचा आरोप करत पुणेकरांची फसवणूक केली असल्याचे शिवसेनेनं म्हटलंय. यावेळी शिवसेनेचे गटनेते संजय भोसले, पुणे जिल्हा अध्यक्ष ramesh konde, नगरसेवक विशाल धनवडे, सहसंपर्क प्रमुख श्याम देशपांडे, गजानन थरकुडे यांच्यासह शिवसैनिक या आंदोलनात सहभागी झाले होते. एकूणच या आंदोलनातून आता शिवसेनेने पुण्यातून भाजपाच्या विरोधात आघाडी उघडली असून आगामी विधानसभांची तयारी सुरू केली असल्याची चर्चा आंदोलनस्थळी होती.
संपूर्ण पुणे जिल्ह्याचंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या पुणे शहराची, या सुसंस्कृत अशा नगरीची मान शर्मेने खाली घालवाय लावणारे या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी या ठिकाणी पुणे शहराचं जे काही आज हाल अपेष्टा सहन कराव्या लागतायत लोकांना, पुणे शहराचा पाणी प्रश्न असेल, पाणी कपात असेल, पुणे शहराची वाहतूक व्यवस्था असेल, पुणे शहरातील नागरिकांवर हेल्मेटच्या माध्यमातून होणारे अन्याय अत्याचार असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी जी काही मेट्रोचे रूट बदलण्याचे काम चाललेले आहे, या सगळ्याचा निषेध म्हणून या कारभाऱ्यांनी पुण्याच्या पालकमंत्र्यांनी राजीनामा द्यावा यासाठी पुणे शहर असेल, पुणे जिल्हा असेल यांच्या वतीने हे आंदोलन.
शिवसेनेने पहिल्यापासूनच शिवसेना लोक नागरिकांसाठी रस्त्यावर उतरते. आज पालकमंत्री गिरीश बापट यांनी आत्ताच श्याम देशपांडेंनी सांगितल्याप्रमाणे एखाद्या दुकानदारा, रेशनिंगच्या दुकानदारासाठी तुम्ही त्याचं लायसन परत करता. जे दुकानदार काळा बाजार करतोय, नागरिकांना लुटतोय, नागरिकांना रेशनिंग वेळेवर देऊ शकत नाही, तो एखाद्याला रॉकेल वेळेवर देऊ शकत नाही, साखर वेळेवर देऊ शकत नाही, अशा दुकानदाराच्या तुम्ही पाठीशी राहता, त्याचं लायसन तुम्ही परत करता आणि औरंगाबादच्या खंडपीठाने त्यांच्यावरती ताशेरे ओढलेली आहेत. अशा पालकमंत्र्यांनी एक मिनिटसुद्धा आपल्या पदावर राहणं योग्य दिसत नाहीये, म्हणून शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी पालकमंत्र्यांचा राजीनामा देण्यासाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे.
भाजप शिवसेना युती होईल अगर नाही होईल, पण सध्या तुमची पोस्ट फिरतीये की कसब्यातनं तुम्ही इच्छुक आहात, तर हे आंदोलन त्याच पार्श्वभूमीवर घेतले असेल?
नाही, हा शहर शिवसेनेचा विषय आहे आणि पालकमंत्र्यांनी आणि अन्नधान्य पुरवठा मंत्री हा महाराष्ट्राचा विषय आहे की गोरगरीब लोकांना ज्या ठिकाणी रेशनिंगवाला जो काळाबाजार करतो त्याच्या विरोधात त्या ठिकाणी धान्य पुरवठ्यांनी त्यांच्यावर बंदी घातली होती आणि त्याला त्यांनी त्याला पाठीशी घातलं, म्हणून आम्ही या ठिकाणी हे घेतलं आहे. निवडणुकीचा आणि याचा आत्ता तरी संबंध नाही, पण ते जे चुकीची प्रकरणं पुणे शहरामध्ये पण रोज नवीन नवीन प्रकरणं होतात ते त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं.